हॅलो नमस्कार, मी प्रियंका. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी घरगुती मसाल्यात आप आपले जे घरगुती मसाले असतात ना, त्यात आपण आपली मसा काजू मसाल्याची भाजी बघणार आहोत. खूप छान टेस्टी होते आणि खूप छान सगळे आवडीने खातील. कधीही तुम्ही काही कार्यक्रमासाठी अगदी कमी साहित्यात ही भाजी करू शकता. तर इथे ना थोडंसं तेल घेतलेलं आहे सगळ्यात अगोदर मी. तर इथे ना मी दोन ते तीन आकाराचे मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत, छान कट करून घेतलेत, उभ्या आकारामध्ये कट केलेत. इथे आता आपल्याला छान असा कांदा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. जास्तसुद्धा भाजून घ्यायचा नाही, फक्त तो कांदा ना मऊ पडला पाहिजे इतपत भाज भाजायचा आहे. त्यानंतर दोन मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा स्वच्छ धुवून कट करून घेतलेत मोठ्या मोठ्या आकारामध्ये. त्यानंतर कांदा मऊ झाला की त्यामध्ये लगेच हे घालायचे. हे कांदा टोमॅटो छान फ्राय झाले की लगेच त्यामध्ये दोन आल्याचे तुकडे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या इतक्या घातलेल्या आहेत. छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं मग मीडियम गॅसवरती हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि इथे ना दहा ते पंधरा काजू मी का नाही एक तो एक दोन तासामध्ये कोमट पाण्यामध्ये भिजत घातले होते, किंवा मग तुम्ही रात्रभरसुद्धा भिजत घालू शकता. किंवा मग जर तुम्हाला आयत्या वेळी जर लक्षात आलं असेल ना, तर तुम्ही काय करा, थोडंसं कोमट पाणी करायचं आणि त्यामध्ये एक ते दीड तास छान हे काजू भिजत ठेवायचे, ते पण ह्यामध्ये घातले. आणि आता काय करायचं, मीडियम गॅसवरती हे सगळं झाकून ठेवायचं दोन मिनटांसाठी. दोन तीन मिनटासाठी झाकून ठेवलं की हे सगळं मिश्रण छान मऊ होतं व्यवस्थित. याला या मिश्रणाने ना भाजीला टेस्ट खरंच खूप छान येते. व्यवस्थित छान हे झालं, फ्राय झालं की याला ना छान थंड करून घ्यायचं. यावरती वत वरती ना कोथिंबीरसुद्धा इथे तुम्ही टाकून घ्या. कोथिंबीर वरतून थोडीशी टाकायची, छान व्यवस्थित थंड करून घ्यायचं. व्यवस्थित याला पाच ते सात मिनटं लागतात हे सगळं मिश्रण भाजून घ्यायला आणि पाच मिनटं थंड होण्यासाठी. तर हे छान गरम झा हे भाजून झालं, थंड करून झालं की मग त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि छान ह्याची बारीक अशी ग्रेव्ही तयार करून घ्यायची, जशी आपण पनीरच्या भाजीला करतो ना अगदी तशीच. इथे मग कढई घ्यायची, कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि त्यामध्ये आपण जे घरगुती मसाले घेतो ना ते सगळे यामध्ये टाकून घ्यायचे. तेलामध्ये जिरं मोहरी घालायची सुद्धा गरज नाही. त्यानंतर आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतली होती ना ती यामध्ये घालायची. इथे ना एकदम स्लो गॅस करून ठेवायचा किंवा मग तुम्ही थोडासा एक मिनिटासाठी बंद जरी केला ना तरी चालेल, मग नंतर चालू करायचा. इथे सगळी ग्रेव्ही यामध्ये टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झालं ना की तुम्हाला इथे ना तुम्ही हवं तितकं पाणीसुद्धा इथे ॲड करू शकता. तुम्हाला जितक्या कन्सिस्टन्सीमध्ये पाहिजे तितकं तर पाणी या वेळेला घालून घ्या. तुम्ही या भाजीमध्ये ना थोडेसे धनेसुद्धा घालू शकता, धन्यानेसुद्धा छान टेस्ट येते. मी ते वापरलेले नाही आहेत कारण मला गरज नाही वाटली त्यामुळे.
पाहिजे तितकं पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. ह त्यानंतर हळद पावडर, चवीनुसार मीठ मीठ घालायचं आणि छान याला बुडबुडे येईपर्यंत शिजवून घ्यायची दोन मिनटासाठी. कोथिंबीर घालायची वरतून. आणि आता अजून आपलं काजूचं काम संपलेलं नाही आहे. आता इथे सुद्धा आपल्याला छान याच्यामध्ये काजू घालून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे काजूना थोडेसे भाजूनसुद्धा वापरू शकता किंवा मग कच्चेसुद्धा वापरू शकता. दोन्हीची टेस्ट एकदम छान लागते. शक्यतो भाजूनची सुद्धा टेस्ट छान लागते आणि कच्चेची सुद्धा. इथे अजून तुम्हाला पाणी घालायचं असलं तर तुम्ही घालू शकता. इथे ना कस्तुरी मेथीसुद्धा मी थोडीशी वापरलेली आहे. शेवटला जर तुम्ही कस्तुरी मेथी जर थोडीशी वापरली ना, यांनीसुद्धा टेस्ट खरंच खूप छान लागते. व्यवस्थित याला आता शिजवून घ्यायचं दोन मिनटासाठी. छान या भाजीला तेलसुद्धा सुटतं. अजून आपलं भाजीच पूर्ण झालेली नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ अजून शेवटपर्यंत नक्की बघा. छान अशी खळखळून उकळी आली की दोन मिनटं छान मीडियम गॅसवरती ठेवायचं. अजून वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि वरतून थोडंसं भाजी टेस्टी जरी झाली तरी थोडीशी सजवली सजवली ना, दिसायला जरी छान दिसली ना तरी अजूनच जास्त पोटभर जेवण जातं. त्यासाठी थोडेसे वरतून अजून काजू घालायचे आणि आपली छान टेस्टी अशी भाजी इथे तयार होते. दिसायला सुंदर असली ना अजूनच जास्त खावीशी वाटते. चला तर मग छान अशी आपली काजूची भाजी तयार आहे अगदी घरगुती मसाल्यात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ही भाजी खूप कमी साहित्यात एकदम सोप्या पद्धतीने इथे मी शेअर केलेली आहे. तर मग हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Thank you so much.